नमस्कार मित्रांनो, अ, स्वागत आहे आपला किसानच्या दोन हजार तेवीस सालीच्या एक्झिबिशनमध्ये. अ, मी हस्कवर्णा कंपनी मार्फत मुदस्सर शेख, अ, मी महाराष्ट्र एरिया बघतो आणि किसान एक्झिबिशनमध्ये आम्ही आमचा स्टॉल आहे बी झिरो फाईव्ह नंबरमध्ये. आणि कंपनीबद्दल मी तुम्हाला आपली थोडी मा- माहिती देऊ इच्छितो का ॲग्रिकल्चर सेक्टरमध्ये सगळ्यात अग्रेसर असणारी आपली हस्कवर्णा कंपनी दोन हजार सोळा साली भारतात लॉन्च केलेली आहे. आमच्या अडीचशेपेक्षा जास्त डीलर भारतात आहेत आणि त्यांच्यामार्फत आम्ही आमचे ॲग्रिकल्चर प्रोडक्ट्स जसे पॉवर विडर आहेत, ब्रश कटर आहे, स्प्रेअर आहे, लॉन मोअर्स आहे, ते सगळे आम्ही डीलर मार्फत विकत आहोत आणि खूप चांगला प्रतिसाद मिळाला आहे आम्हाला. ही एक स्वीडिश मेक कंपनी आहे, तीनशे तीस वर्ष जुनी कंपनी आहे. तर तुम्ही याच्याबद्दल अ, निश्चिंत राहून या कंपनीचे प्रोडक्ट्स घेऊन एक वर्ष वॉरंटी सहित मिळणारे प्रोडक्ट्स आहेत. याची स्पेअर पार्ट्स अवेलेबिलिटी सगळीकडे मिळणार आहे तुम्हाला. त्यामुळे निश्चिंतून तुम्ही या प्रोडक्टची रेंज बघू शकता आणि खरेदी करू शकता. धन्यवाद, आभारी आहोत. नमस्कार मित्रांनो, अ, तर आता जशी आपण कंपनीबद्दल माहिती ऐकली, तर आता मी तुम्हाला आमच्या स्टॉलवर घेऊन दाखवतो. तर ही जी रेंज आहे आपली पॉवर विडरची रेंज आहे, जी शेतात वापरल्या जाते. हे सगळे पॉवर विडर आपले सबसिडीच्या अंडर रजिस्टर्ड आहेत. महाराष्ट्र शासनाच्या ज्या डिरेक्टरेट ऑफ ॲग्रिकल्चरमध्ये आपलं नाव आहे आणि त्याच्या मार्फत पन्नास टक्के सबसिडीमध्ये या सगळे प्रोडक्ट शेतकऱ्यांना मिळाले जातात. अ, या प्रोडक्टला लागणारे test certificate F M T T I, Farm Machinery Testing Institute of इंडियाचे सर्व टेस्ट सर्टिफिकेट आमच्याकडे अवेलेबल आहेत. तर मी तुम्हाला आमची रेंज दाखवतो. आता आमची रेंज पेट्रोल आणि डिझेल हे बेसिकली दोन क्षेत्रात डिवाइड झालेली आहे. पेट्रोलमध्ये आमच्याकडे दोन एच पी पासून तर सहा पॉईंट सात एच पी पर्यंत सगळे मशीन्स आहेत आणि डिझेलमध्ये आमच्याकडे सेवन पॉईंट एट एच पीच्या कॅटेगरीमध्ये तीन मशीनी आहेत. तर मी तुम्हाला आपली रेंज दाखवतो. सगळ्यात बेस्ट चालणारी मशीन आमची थ्री थ्री एट पी, जो five point one H P machine आहे आपली. तर ह्या मशीनचं सगळ्यात महत्वाचं म्हणजे आपल्या शासनाच्या सबसिडीमध्ये above five above five H P G category आहे त्यामध्ये ही मशीन बसती. सबसिडीच्या अंडर ही मशीन बसती. एक वर्ष वॉरंटी सहित येते याला. या मशीनला फक्त सेंटर रोटरी आहे, याला बॅक रोटरी पॉवर देऊ शकत नाही. आणि याची जी किंमत आहे आता अठ्ठ्याण्णव हजार रुपये एम आर पी आहे, पण आम्ही ऑफरमध्ये एकोणपन्नास हजार रुपये याची लावलेली किंमत आहे. एकोणपन्नास हजारात तुम्हाला ही मशीन मिळेल आत्ता इमिजिएट बुकिंग केली तर. एक वर्ष वॉरंटी सहित पेट्रोल इंजिन ऑपरेटेड मशीन आहे ही.
त्यापेक्षा हायर व्हर्जनला जर तुम्ही आला तर ही आमची दुसरी मशीन आहे. ही आमची पेट्रोल मशीन आहे. ह्याला फरक हा आहे की याला बॅक रोटरी पॉवर दिलेली आहे. यामध्ये तुम्ही नांगरणी म्हणजे डिचर, कल्टिवेटर मागं लावू शकता. एक तर सेंटर रोटरी पॉवर आहे आणि त्यानंतर बॅक रोटरी पॉवर आहे. बॅक रोटरीमध्ये पॉवर मागं जाऊन तुम्ही उसाला ढिगारा लावू शकता किंवा सोयाबीन, हळद सगळीकडे तुम्ही वापरू शकता. पेट्रोल ऑपरेटेड मशीन आहे ही. Six point seven H P कॅटेगरीमध्ये heavy duty heavy power machine आहे. एक वर्षाच्या वॉरंटी सहित मशीन आहे. ह्याला गार्ड पण येतो. तुम्ही बघितलं तर हे हेवी मेटल गार्ड आहे. ह्याला एक स्टँड लावलेला आहे. हा स्टँड तुम्ही मशीन कुठेही पार्क करू शकता. तर या गार्डमुळे आणि स्टँडमुळे मशीन कुठेही दन दणके बसत नाहीत, पडत नाही. ह्याला एक ऍडजस्टेबल हँडल येतो. हा हँडल तुम्ही वर खाली करू शकता. ही कंप्लीट प्रत्येकाच्या हाईट प्रमाणे वर खाली होतो. ह्याला डॅम्पनर सिस्टीम आहे का, कमी व्हायब्रेशन येतं इंजिन्सला, त्यामुळे लेडीजही शेतात चालवू शकतात. ही मशीन इतकी इझी टू यूज आहे का लेडीजसाठी पण हा सगळ्यात फायदेमंद मशीन आहे. सगळ्यात जास्त ॲव्हरेज देणारी बेस्ट इन क्लास मशीन हस्कवर्णाची five four five P power weeder. त्यानंतर आपण जाऊ त्याच्याच पुढच्या व्हर्जनमध्ये. अं, नमस्कार मित्रांनो, आता मी आम्हाला आपली पुढची मशीन दाखवू इच्छितो. ही मशीन आहे आपली five four five D E plus power weeder. ही मशीन डिझेल ऑपरेटेड आहे. Seven point eight H P जी कपॅसिटी आहे. फुल्ली डिझेल इंजिन मधली मशीन जी seven point eight H P कॅटेगरीमध्ये येते. Heavy duty below eight H P ला जी आपली शासनाची सबसिडी आहे पॉवर विडरची आणि अबाव एट एच पी चे powertiller येतात, तर ही below eight eight H P मधली कॅटेगरीमध्ये सगळ्यात जास्त सबसिडी घेणारी ही आमची five four five D E plus जी नवीन मशीन आम्ही लॉन्च केलेली आहे. तर या मशीनचा फायदा हा आहे का याला एक इलेक्ट्रिक स्टार्ट पण आहे, का याला रोप वडायची तुम्हाला अ, त्रास होणार नाही. लेडीज वगैरे पण जशी आपली गाडी चालू करतो तसं आपण ही मशीन चालू करू शकतो. स्टार्टर बसला का इंजिन चालू होतं. डिझेल इंजिन आहे पण एकदम लाईट वेट मशीन आणि सगळ्यात जास्त ताकदवर दमदार मशीन आहे ही. तर याचे फायदे सेम जसे मी सांगितले तसे हँडल ऍडजस्टेबल आहे. त्याला बॅक रोटरी पॉवर देऊ शकतो, डिचर कल्टिवेटर लावू शकतो आणि ही मशीन हळद, त्यानंतर तुम्ही ऊस, तुम्ही त्यानंतर तुम्ही सोयाबीन सगळीकडे तुम्ही यूज करू शकता. भांगलणीसाठी वापरू शकता, भरणीसाठी वापरू शकता, बरेच वेगवेगळे वेगवेगळे प्रयोग करू शकता तुम्ही. एक वर्षाच्या वॉरंटी सहित हेवी ड्युटी हस्कवर्णाची machine with guard and stand तुम्हाला सबसिडीमध्ये अवेलेबल आहे ही मशीन. नमस्कार मित्रांनो, आता मी तुम्हाला आमच्या शेतीसाठी लागणारी एक अजून एक प्रोडक्ट कॅटेगरी आहे ज्याला म्हणतात ब्रश कटर, ती सिरीज दाखवतो मी. ब्रश कटर हे बेसिकली गवत कापणीसाठी किंवा नांगरणीसाठी पण यूज होतात, भात कापणीसाठी यूज होतात. तर ब्रश कटरमध्ये सगळ्यात पहिलं मॉडेल आहे आमचं three two one R. Three two one R model हे सगळ्यात बेसिक मॉडेल आहे आमचं. आता ऑफर प्राइस दहा हजार पाचशे रुपये मध्ये आहे हा ब्रश कटर. याच्याबरोबर तुम्हाला ट्रिमर हेड मिळतो, टू टीथ ब्लेड मिळतो आणि एक ऑइलची बाटली मिळते.
तर हा मशीन जे पॉईंट नाईन एच पीचं मशीन आहे आमचं आणि हेवी ड्युटी मशीन आहे. ही जी शाफ्ट जर बघितली तुम्ही तर शाफ्ट साईज आणि ही जी इंजिन क्वालिटी आहे, एकदम इंजिन बिल्ट, एकदम युनिक क्वालिटी आहे as compare to other machine. सगळ्यात best home हो household use, domestic पर्पजसाठी सगळ्यात जास्त चालणारी ही मशीन आहे आमची. त्यानंतर अजून एक कॅटेगरी येते, एक मिनिट सर थोडं, ती येते three three one R machine आहे आमची. Three three one R machine ही वन पॉईंट तीन एच पी कॅटेगरीमध्ये येते आणि ही सोळा पाचशे मध्ये आता आम्ही ऑफर प्राइस लावलेली आहे. म्हणजे सगळ्यात मोठा युएसपी काय, याचा जो शाफ्ट आहे, हेवी ड्युटी अल्युमिनियम शाफ्ट दिलेला आहे याला. सव्वीस एम एमचा शाफ्ट आहे याला, शाफ्ट डायमीटर याचा, आणि चौदाशे पन्नास एम एम ची लेंथ आहे ही शाफ्टची. याला बुल हँडल दिलेला असतो, बुल हॉर्न, म्हणजे तुम्ही इझिली याला कसंही वापरू शकता याला. त्यानंतर हिचे फायदा आहे का, हा जो मेटल प्लेट दिलेली आहे मागे, टँक, प्लास्टिक टँकच्या मागे एक मेटल प्लेट दिलेली आहे याला. तर तुम्ही ब्रश कटर कसाही फेकला तरी तुमचा प्लास्टिक टँक फुटत नाही. टँकची सेफ्टीसाठी दुसरी कुठली कंपनी देत नाही, हस्कवर्णा एकमेव कंपनी आहे का जी टँकच्या सेफ्टीसाठी मागे तुम्हाला प्लास्टिक गार्ड देते. हा one point three H P category मधला मशीन आहे आपलं. त्यानंतर five three one R S म्हणून आपला जो आहे तो one point six H P category मधला मशीन आहे. अजून जास्त पॉवरफुल मशीन आहे, विथ अठ्ठावीस एम एम शाफ्ट डाया आहे, याचा हेवी ड्युटी शाफ्ट आहे आणि यालाही सेम फीचर दिलेला आहे. मागे याला मेटल प्लेट दिलेली आहे <coughs> टँकसाठी, जेणेकरून सेफ्टी राहावी मशीनची. Best in class average Xtalk engine आहे. एक्स्टॉक इंजिन हे हस्कवर्नाचं पेटंटेड इंजिन आहे. ह्याच्यामध्ये काय केलेलं असतं का, फ्रेश एअर जी आहे ती परत इंजिनमध्ये टाकलेली जाते. युनिक इंजिन डिझाईन आहे. <coughs> तर या एक्स्टॉकमुळे सत्तर टक्के इमिशन कमी होतं आणि तीस टक्के मायलेज वाढतं. ही हस्कवर्नाची पेटंटेड टेक्नॉलॉजी आमच्या जवळपास सत्तर टक्के मशीनमध्ये अवेलेबल आहे. तर या इंजिनच्या टेक्नॉलॉजीमुळे आम्ही तो मायलेज अचीव्ह करू शकतो, आम्ही तो परफॉर्मन्स देऊ शकतो, ती पॉवर अचीव्ह करू शकतो आणि इमिशन्स एकदम आमचे कमी असतात. जसे शासनाचे नियम आहेत, आज सगळीकडे इलेक्ट्रिक आणि बॅटरी ऑपरेटेड मशीन चालू आहेत. तर आमचं म्हणणं आहे का आम्ही आमच्या मशीनचं इमिशन एकदम कमी करू एक्स्टॉक टेक्नॉलॉजीमुळे, जेणेकरून लोकांना आणि प्रदूषणाला काही त्रास होऊ नये, हे आमचं मोटिव्ह आहे या कंपनीचं. तर ही आमची ब्रश कटर रेंज आहे पूर्ण. नमस्कार मित्रांनो, आता मी तुम्हाला आमच्या हस्कवर्नाच्या अजून एक प्रोडक्ट रेंज बद्दल माहिती देऊ इच्छितो. ह्याला म्हणतात बॅकपॅक स्प्रेअर. हा जो वापरतो फवारणीसाठी वापरतो. इन्सेक्टिसाइड, पेस्टिसाइड आपण यात भरू शकतो आणि आपण फवारणी करतो, जेणेकरून आपले जे क्रॉप्स आहेत ते सगळे व्यवस्थित राहावेत. कीटकनाशक पासून आपण आपल्या क्रॉपची सुरक्षा करता यावी. आता ह्याच्यामध्ये बेसिकली जो आमचं मशीन आहे हे पंधरा लिटर टँक कॅपॅसिटीचं आहे. यात आमचे दोन व्हर्जन आहेत, हा पंधरा लिटर आहे आणि एक पंचवीस लिटर टँक कॅपॅसिटीमध्ये येतो. हा पंधरा लिटर टँक कॅपॅसिटी मधलं एक एच पीचं मशीन येतं, एक एच पी मोटर कॅपॅसिटी याला. ब्रास प्लेटेड पिस्टन पंप हा जो युनिक फीचर आहे याच्यामध्ये, तर त्याच्यामुळे गंज धरत नाही, पेस्टिसाइडमुळे काही त्रास होत नाही. आणि याच्यामुळे तुम्हाला असतात तीन नोझल मिळतात असे. हा एक नोझल असतो, हा पंधरा फुटापर्यंत फवारणी करतो डायरेक्ट, मग खाली राहून तुम्ही वर फवारणी देऊ शकता. दुसरा नोझल येतो थ्री पॉईंट नोझल येतो, म्हणजे तीन ठिकाणाहून असे तुम्ही फवारणी करू शकता याची.
आणि याचा जो प्रेशर असतो तो एकदम युनिक प्रेशर आहे, डि- व्यवस्थित डिवायडेड आहे. त्यामुळे आपल्या क्रॉपची व्यवस्थित काळजी घेतली जाते आणि जे इन्सेक्टिसाइड स्प्रे करतोय ते इव्हनली पूर्ण पत्त्यावर आणि क्रॉप्सवर स्प्रेड होऊन त्याचा जो फायदा आहे तो पोहोचू शकतो. एक्झॅक्ट प्रेशर अचीव्ह होतं आमच्या या स्प्रेयरमुळे. Thank you. नमस्कार मित्रांनो, तर अशा प्रकारे मी तुम्हाला आता पूर्ण माहिती दिलेली आहे स्टॉलबद्दल, प्रोडक्ट्सबद्दल, कंपनीबद्दल. आता मी आमचे जे ऑथराइज डीलर आहेत त्यांच्याशी इंट्रोड्यूस कर करून तुम्हाला देतो. अं, अमित कांबळे साहेब, आर्यन ट्रेडिंग कंपनी निगडीमध्ये यांचं ऑथराइज डीलरशिपचं आउटलेट आहे. तर हे तुम्हाला एक दोन शब्द सांगतील डीलरशिपबद्दल आणि कसे तुम्ही प्रॉडक्ट्स त्यांच्याकडनं विकत घेऊ शकता.
हॅलो, नमस्ते. मी Husqvarna dealer, Aryan trading company आणि आपल्याला पुण्यामध्ये निगडीमध्ये आपल्याला सगळ्या सोयी आणि सर्व्हिस सगळ्या उपलब्ध आहेत आपल्याकडे. आणि तुम्हाला प्रॉडक्ट्स पाहिजे असेल, सर्व्हिसेस पाहिजे असेल, स्पेअर पार्ट, कुठल्याही प्रकारे हेल्प पाहिजे असेल तर तुम्ही आम्हाला कॉन्टॅक्ट करा, आर्यन ट्रेडिंग कंपनी त्यासाठी. ओके.